अतिशय वेगानं विस्तारत असलेल्या पंढरपूर शहर हद्दीत जुना कासेगाव रस्त्यावरील संत गजानन महाराज संस्थेच्या नजीक आम्ही घेऊन आलोय श्री गजानन नगर येथे येलो झोनमध्ये ओपन प्लॉटचा सर्व सुविधांनी युक्त प्रकल्प. एक गुंठ्यापासूनचे प्लॉट उपलब्ध. आजूबाजूस मोठ्या प्रमाणात लोकवस्ती, पाण्याची टाकी असलेल्या गजानन नगरमध्ये प्रशस्त व पक्के वीस फुटी रुंदीचे रस्ते, संपूर्ण क्षेत्राला सिमेंट प्लेट कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंगच्या एरियात प्लांटेशन, प्लॉट डिमार्केशन व जागोजागी बसण्यासाठी बाकडे अशा अनेक सुविधांनी युक्त गजानन नगरमध्ये आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. पत्ता गजानन नगर, जुना कासेगाव रस्ता, गजानन महाराज मठालगत, पंढरपूर. संपर्क आठशे अठ्ठ्याहत्तर आठशे पंधरा सतरा एकोणचाळीस, आठशे अठ्ठेचाळीस दोनशे एक्क्याण्णव नव्याण्णव नव्याण्णव.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
सध्या राज्यभरात आगामी होणाऱ्या विधानसभेचं वारं वाहतंय. महायुती आणि महाविकास आघाडीचे नेते एकमेकांवर वार पलटवार करत आहेत. राज्यात महाविकास आघाडीचे सरकार आल्यास Maharashtra चा चेहरा बदललेला दिसेल, असं वक्तव्य Sharad Pawar यांनी केलंय. यावरून आता भाजपचे आमदार Gopichand Padalkar यांनी पवारांवर जोरदार निशाणा साधलाय. Gopichand Padalkar म्हणाले की शरद पवारांमुळेच राज्याच्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कॅन्सर झाला. छत्रपती शिवाजी महाराजांनी दिलेली तेजाची झळाळी शरद पवारांमुळे हरवली आहे, अशी टीका त्यांनी केली आहे.
शरदचंद्रजी पवार म्हणतायत, Maharashtra ची सत्ता माझ्या ताब्यात द्या, मी Maharashtra चा चेहरा बदलवेल. मी त्यांच्या अर्ध्या विधानाशी सहमत आहे. Maharashtra चा चेहरा सुधारण्याची, बदलण्याची जी आवश्यकता होती ती देवेंद्रजींनी पूर्ण केलेली आहे. पवारांच्यामुळं फक्त Maharashtra च्या पुरोगामी चेहऱ्याला जातीयवादाचा कॅन्सर झालाय. पन्नास साठ वर्ष पवारांच्या हातामध्ये Maharashtra ची सत्ता होती, त्यांनी फक्त आणि फक्त Maharashtra लुटायचं काम केलंय. छत्रपती शिवाजी महाराजांनी जी Maharashtra ला, हिंदुस्थानाला जी तेजाची झळाळी दिली होती ती या एकट्या पवारांच्या मुळे हरवली आहे. छत्रपती शिवरायांना अपेक्षित असलेला Maharashtra जो अठरा पगड जातींचा, बारा बलुतेदारांचा, तो पन्नास वर्ष फक्त पवारांनी स्वतःची प्रायव्हेट लिमिटेड कंपनी म्हणून चालवला. Pawar and Pawar private limited company, आता पवार आणि सुळे प्रायव्हेट लिमिटेड कंपनी. जाती जातीमध्ये वाद लावायचा, जाती जातीमध्ये झुंजवत ठेवायचं आणि प्रस्थापितांची घरं भरायची. आणि म्हणून याला कंटाळून Maharashtra तल्या लोकांनी दोन हजार चौदाला परिवर्तन केलं. पवारांचा जो Maharashtra मध्ये शासनकाळ होता तो शासनकाळमध्ये इतिहासाची काळी कुट्ट पानं होती. पवारांनी फक्त भ्रष्टाचार केला, जातीवाद केला, लोकांच्या मध्ये भांडणं लावली. आता मला त्यांना विनंती करायची आहे, तुम्ही निश्चिंत राहा, निवांत राहा, हरिनामाचा जप करा, म्हणजे तुमच्या डोक्यामध्ये पुण्यकाम करण्याची इच्छा जागृत होईल. आदरणीय देवेंद्रजींनी दोन हजार चौदा ते एकोणीस आणि आता एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी महाराष्ट्राला देशामध्ये परकीय गुंतवणुकीमध्ये नंबर वन ला आणलाय. आज महाराष्ट्रातल्या युवकांच्या हाताला काम मिळतंय, वेगवेगळे उद्योग महाराष्ट्रामध्ये येत आहेत, महिलांचं सक्षमीकरण मोठ्या प्रमाणामध्ये होत आहे. आणि मग ही जी महाराष्ट्राची प्रगती सुरू आहे ती पवारांना कुठंतरी खुपते आहे. आज इतका आश्वासक चेहरा महाराष्ट्राला मिळाल्यानंतर तो बदलवून पवारांना महाराष्ट्रामध्ये जातीवाद निर्माण करायचा आहे का? पवारांना महाराष्ट्राला दुबळं करायचं आहे का? पवारांना या महाराष्ट्रामध्ये जाती जातीमध्ये झुंजवून महाराष्ट्राची जी व्यवस्था आहे ती डिस्टर्ब करायची आहे का? दलित, ओबीसी यांच्यावरती नव्यानं वाद अन्याय करण्याचा अध्याय घालायचा आहे का? हा माझा सवाल माननीय शरदचंद्रजी पवारांना आहे.